सांस्कृतिक सामाजिक पर्यावरणाचं, तिथल्या भोवतालाचं बाय प्रॉडक्ट आहे असं माझ्या बोलण्यात नेहमी येतं. म्हणजे नेमकं काय? यात आपल्या मातीचा अभिमान, प्रादेशिक अस्मिता, तिथले गुणधर्म या सगळ्या पलीकडे जाऊन काहीतरी खास आहे हे मात्र नक्की. शेकडो वर्षांचा इतिहास असलेल्या औरंगाबादविषयी वेगवेगळ्या दृष्टिकोनातून लिहिलं गेलंय. संत परंपरा, ऐतिहासिक वास्तू, शिक्षण, कला, पुरातत्व, शिल्पकला, किल्ले, मंदिरं, मराठवाडा मुक्ती संग्राम अशा अगणित मिती असलेलं हे शहर. पण मराठवाड्याची राजधानी असलेल्या या शहराने मला इतकं भरभरून दिले की एक छोटासा कोपरा माझाही आहे, जिथून हे मी पाहिलेलं शहर मला सतत दिसत राहतं. भोवतालाची संगती लावण्याचा प्रयत्न केला तर जेव्हा मी 1968 साली पहिलीत होतो, त्याच्या आधी 10 वर्ष आधी मराठवाडा विद्यापीठाची स्थापना झाली होती 1958 मध्ये. आणीबाणीचे पडसाद जेव्हा 1975 मध्ये उमटत होते तेव्हा मी सातवीत होतो. अंधेरे में एक प्रकाश जयप्रकाश जयप्रकाश अशी घोषणा देत जेव्हा जनता पक्ष निवडून आला तेव्हा मी नववीत होतो, 1977. तर माझ्या आठवी ते दहावीला युवकांची चळवळ, नामांतर आंदोलन, विद्यार्थ्यांचे मोर्चे, निदर्शनं, सामाजिक चळवळींचा जोर असा बॅकड्रॉप होता. 21 वर्ष राहिलो मी या शहरात, 1966 ते 1988. अंगुरीबाग, औरंगपुरा, नगारखाना गल्ली, उस्मानपुरा अशा विविध वस्त्यांमध्ये राहिलो. तिथल्या वैशिष्ट्यांचं वाढत राहिलो, आधी फक्त वयानं, नंतर शिक्षणानं आणि मग थोडा कदाचित बुद्धीनं. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतलं ते जगणं होतं, पण गरिबी, हलाखी या सगळ्याचं भावनिक भांडवल मला कधीच करावं असं वाटत नाही, कारण असं जगणारा मी काही एकटा जगावेगळा नव्हतो. जगण्याच्या विविध स्तरांवर संघर्ष करणारे हजारो लोक माझ्या अवतीभोवती होते आणि आहेत. पण बालपणात जडणघडणीच्या काळामध्ये तुमच्या भोवती जी विशिष्ट परिस्थिती असते त्यामुळेच तुम्ही आज तसे असता. त्या मुशीत तुम्ही हळूहळू घडता, नाही तर बिघडताही. या शहरातल्या गल्ली संस्कृतीत न राहता जर मी कॉलनी कल्चरमध्ये राहिलो असतो, उच्च उत्पन्न गटातला असतो, दुसऱ्याच कुठल्या शाळा कॉलेजात गेलो असतो, तर ज्यांनी मला घडवलं ते मित्र, शिक्षक कदाचित मला भेटलेच नसते आणि मी आज आहे तसा नक्कीच नसतो. वयाच्या तिसऱ्या वर्षी हमदापूर, तालुका पाथरी, जिल्हा परभणी ते औरंगाबाद असं पहिलं स्थलांतर झालं. खेड्यातल्या कोरडवाहू अनिश्चित शेतीमध्ये जर आपलंच काही होऊ शकत नाही तर पुढे मुलाबाळांचं कसं होणार या प्रश्नाचं उत्तर म्हणून माझ्या आईनं हमदापूर ते औरंगाबाद असं संपूर्ण कुटुंबाचं 1966 मध्ये स्थलांतर केलं. मुख्य म्हणजे तेव्हा आई स्वतः फक्त 20-21 वर्षांची होती. आता वाटतं तेव्हा काय असेल नेमकं तिच्या मनात, कसं ठरवलं असेल तिनं, आणि मग लगेच उत्तरही मिळतं, हेच तर आपल्या ग्रामीण भागातल्या स्त्रीचं उपजत शहाणपण.
आई, वडील, एक काका आणि 3 वर्षांचा मी असे औरंगाबादमध्ये आलो आणि मोठे काका मात्र शेती करण्यासाठी गावातच राहिले. अगदीच कोरी पाटी, खरं तर फुटकी पाटी घेऊनच माझं जगण्याचं शिक्षण सुरू झालं आणि ते आईने केलं. जणू तिने जगाकडे बघायचं कसं हेच शिकवलं. प्रचंड पॉझिटिव्हिटी आणि दुर्दम्य आशावाद होता तिच्याजवळ. माणसं जोडण्याची तिची तिची म्हणून एक जादू होती. प्रचंड गोतावळा तिनं जमवला आणि टिकवला. 3-4 वर्षांच्या मला हाताला धरून घराघरा पायी पायी ती औरंगाबाद फिरायची. तिला चांगल्या वाटणाऱ्या माणसांच्या सहवासात नेऊन मला सतत छानपण देण्यासाठी प्रयत्न करायची. वडिलांच्या नोकरीसाठीही तिनेच प्रयत्न केले. समोर येणाऱ्या कष्टांना तिनं अत्यंत खुबीनं हाताळलं. अशक्य हा शब्दच तिला ठाऊक नव्हता. प्रचंड ऊर्जा, आत्मविश्वास. तिच्या कष्टांचा प्रवास नुसता आठवला तरी दमायला होतो. 8 बाय 10च्या इलेक्ट्रिसिटीही नसणाऱ्या अंधारा खोल्यांमध्ये आम्ही राहायचो, पण कधीही तिने मनात निराशेचा अंधार पसरला नाही. उलट आपल्यासारख्या इतर नातेवाईकांना, मित्रांना सतत ती मदतच करत होती. एक प्रकारची चुंबकीय शक्ती होती तिच्या व्यक्तिमत्वात. म्हणूनच गरिबी असली तरी गत आयुष्याचा सिनेमा मला कधी ब्लॅक अँड व्हाईट दिसत नाही. उलट छोट्या छोट्या आनंदाच्या क्षणांनी तो इस्टमन कलरच दिसतो.